विद्यार्थी मित्रांनो, पहा, आज इंग्रजी विषयाचा जो इयत्ता नववीचा पेपर झाला तो कशा पद्धतीने आपण सोडवणं आवश्यक होतं त्यासंबंधीचा हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. पहा, इयत्ता नववी चा जो इंग्रजीचा पेपर आहे तो सोडवण्याची पहा, ओरली सेक्शनमध्ये आपल्याला listen to the word and write. पहा, आपल्याला शब्द ऐकायचे होते, म्हणजे तुम्हाला तुमचे शिक्षक शब्द सांगणार होते आणि ते तुम्हाला राईट करायचे होते, 5 मार्कासाठी होते. Express your view opinion orally on any one of the given topics. पहा, म्हणजे तुम्हाला एक ठिकाणी टॉपिक दिला जाणार आणि त्याच्यावरती तुम्हाला ओरली बोलायचं होतं. पहा, म्हणजे 5 मार्काला तो देखील प्रश्न होता. त्यानंतर या ठिकाणी इंटरनल इव्हॅल्युएशनमध्ये देखील त्या ठिकाणी 5 मार्क आणि असे त्याचबरोबर frame of 5 descriptive question to take the interview of the Rohit Sharma, ते देखील त्या ठिकाणी 5 प्रश्न तुम्हाला तयार करायचे होते. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला 5 5 10 20 मार्काला त्या ठिकाणी ओरल होती. त्यानंतर रायटिंग स्किलमध्ये तुम्हाला रायटिंग स्किल 80 मार्काचं पहा हे रायटिंग सेक्शन होता. किंवा do as direct याच्यामध्ये पहा MOUTH mouth, SHIP ship, LISTEN SPEAK speak अशा पद्धतीचं पहा या ठिकाणी आपल्याला एक एक शब्द म्हणजे अक्षर त्या ठिकाणी मिस होतं, ते मिस अक्षर आपल्याला कंप्लीट करायचं होतं, तर तुम्हाला 2 मार्क त्या ठिकाणी मिळणार होता. त्यानंतर put the following word in alphabetical order, याच्यामध्ये अल्फाबेटिकल वर्णानुक्रमे लावायचं होतं पहा. त्यानंतर मिनिंगफुल वर्ड पहा त्या ठिकाणी हा जो शब्द आहे त्याच्यापासून मिनिंगफुल शब्द तयार करायचे होते. पहा, आपल्याला मिनिमम 3 लेटर्स ही त्या ठिकाणी यायला पाहिजे. मिनिंगफुल अशा पद्धतीचे शब्द तुम्ही जर तयार केले असतील तर तुम्हाला मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. पहा, आता ही चेन तयार करायची होती नाऊनची, ती देखील या प्रमाणे सफिक्स आणि प्रिफिक्स या पद्धतीने लावायचं होतं. म्हणजेच या पद्धतीने तुम्ही पहा हे संपूर्ण प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत, तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक पहा तुम्ही बरोबर सोडवले किंवा नाही, त्याद्वारे तुम्हाला किती मार्क मिळतात हे देखील तुम्हाला त्या ठिकाणी समजणार आहे. इयत्ता नववीची ही प्रश्नपत्रिका आहे. पहा, arrange the following sentence in correct order. पहा, म्हणजे तुम्हाला सिक्वेन्सनुसार त्या ठिकाणी लावायचे होते. त्यानंतर पहा या ठिकाणी noun describing word of the following noun in passage अशा पद्धतीने make a exclamatory sentence, do as direct याच्यामध्ये असं करायचं होतं. पहा, what a strong city Troy was, या पद्धतीने ट्रॉय वॉज. पहा, या पद्धतीने तुम्ही जर प्रश्नांचे उत्तर जर लिहिलं असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगले मार्क मिळणार आहेत. Read the following passage and do the activity.
Find out four adverb from the passage, adverb त्या ठिकाणी लिहायचे होते. Do as डायरेक्टमध्ये वुडचा उपयोग कसा करायचा. Four line from your favourite आर्टिस्टविषयी चार लाईन लिहायच्या होत्या. पहा, पहा, रायमिंग वर्ड लिहायचे होते. Flight, sight, day, play, rush, bush. या पोएमवरचे प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला सोडवायचे होते. पहा, what is success म्हणजे टायटल काय आहे, what is success, poet कोण, रायमिंग स्कीम काय आहे, फिगर ऑफ स्पीच, मेटाफर असेल, रिपिटेशन असेल, ते त्या ठिकाणी. सेंट्रल आयडिया, पोएमची सेंट्रल आयडिया ती या पद्धतीने लिहिणं अपेक्षित होते. पहा, It is a important to find the method असं लिहिणं गरजेचं होतं. You are writing from yourself, not for an audience. पहा, your self the method ते या ठिकाणी लिहिलं असेल तर तुम्हाला एक एक मार्क त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर टाईप्स ऑफ the journaling या ठिकाणी टाईप्स लिहायचे होते. पहा, हे जे टाईप्स आहेत वरती ते लिहिले असतील तुम्ही तर 2 मार्कासाठी हे टिप्स, टाईप्स नाही, tips of the journaling tips. त्यानंतर make the verb from the following. पहा, आता या ठिकाणी जे खाली वर्ब दिले आहेत त्या म्हणजे जे शब्द दिले आहेत त्यांचं व्हर्ब तयार लिहायचं होतं. पहा, make the verb, feeling feel, त्यानंतर एन्जॉयबल एन्जॉय, या पद्धतीने. Do as direct, underline. अशा पद्धतीचं तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं होतं, हे जे प्रश्नपत्रिका आहे ती सोडवायची होती. पहा, आता suggestion, read the passage, give summary लिहायची, म्हणजे सारांश लिहायचा होता, तो तुम्ही लिहिला असेल. त्यानंतर लेटर रायटिंग होतं, फॉर्मल इनफॉर्मल लेटर त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचं होतं. पहा, त्यानंतर complete the following dialogue writing होते, रिअरेंज the jumble sentence. पहा, या ठिकाणी आपल्याला काय करायचं होतं, व्यवस्थित ते सेंटेन्स लावायचे होते. आता पहा, आता या ठिकाणी काय आहे, म्हणजे तुम्ही जो मोबाईल वापरत असाल ना, पण open your WhatsApp chat box, म्हणजे व्हॉट्सअपचा मॅसेज कसा सेंड करायचा हे तुम्हाला त्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप लिहायचं होतं. Open your WhatsApp chat box, search the name of the person who you want to send the message. तुम्हाला कोणाला मॅसेज पाठवायचा आहे त्या पर्सन काय करायचं आहे, सर्च करायचं आहे आणि टाईप your message, मग त्या पर्सनला, त्या व्यक्तीला मॅसेज टाईप करायचा आहे. From Confirm and click the send arrow आणि सेंड ॲरोवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही जे व्हॉट्सअप वापरता मोबाईलमध्ये, मोबाईल फोन आपण म्हणतो विद्यार्थ्यांना द्यायचा नाही, परंतु त्या ठिकाणी त्या मोबाईल फोनवर आधारित देखील प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला असतात. म्हणजे इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही व्हॉट्सअपवरती मॅसेज कशा पद्धतीने पाठवता, त्याचं जे म्हणजे हे आहे, वाक्यांची जी सेटिंग आहे, म्हणजे अरेंज वाक्य आपल्याला करायचे आहेत, जंबल वाक्य दिलेले आहेत, ते आपल्याला काही सिक्वेन्सनुसार लावायचे होते. पहा, step by step. Complete the following dialogue. पहा, डायलॉग देखील आपल्याला Hari, "Are you there in our class WhatsApp group?" पहा, विनय काय म्हणतो? "Yes Hari, I am here." Hari म्हणतो, "How is your WhatsApp group useful for you?" पहा, विनय म्हणतो, "It's help me stay updated on the class announcement and share note with the classmate." अशा पद्धतीचा हा डायलॉग देखील आपल्याला पूर्ण करायचा होता. पहा, त्यानंतर पहा इकडं हे स्पीच रायटिंग आहे, ते तुम्ही केलंच असणार आहे. पहा, आपण आता डायरेक्ट शेवटच्या याला जाऊया. हे जे रायटिंग स्किल आहे, ते रायटिंग स्किलचं तुम्ही प्रश्न त्या ठिकाणी सोडवले असतील. आपण आता शेवटचा जो भाग आहे, तो शेवटचा भाग म्हणजे Translate the following word into your medium instruction. पहा, फास्ट म्हणजे वेगवान, ग्रेट म्हणजे महान किंवा श्रेष्ठ, रिस्पेक्ट म्हणजे आदर, स्कूल म्हणजे शाळा, पिक्चर म्हणजे चित्र, पॅनिक म्हणजे भीती. त्यानंतर Translate the following sentence in your medium of instruction. पहा, Don't blow horn near school and hospital. पहा, म्हणजे शाळा आणि हॉस्पिटलजवळ हॉर्न वाजवू नका. Don't use mobile phone while driving a car. गाडी चालवताना मोबाईल फोन वापरू नका. Use helmet while riding a bike. Motorcycle चालवताना हेल्मेटचा वापर करा. Follow the traffic rules म्हणजे वाहतुकीच्या नियमांचे पालन करा. अशा पद्धतीची ही इयत्ता नववीची जी प्रश्नपत्रिका आहे, ती प्रश्नपत्रिका आणि तिचे जे उत्तर आहेत, फक्त रायटिंग स्किल आपलं त्या ठिकाणी राहिलेलं आहे, ते विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या मनाने सोडवलेलंच असणार आहे. म्हणजे जे काही महत्त्वाचे जे प्रश्न होते आणि त्या प्रश्नांची जी उत्तर आहेत, ती उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.